तुमच्याकडे कशा कशाचं लोणचं बनतं? आमच्याकडे जे ऑथेंटिक, पारंपरिक आणि मनाला रुचेल भावेल असंच काहीतरी केलं जातं. लोणचं म्हणजे फक्त लोणचं नसतं, ती एक भावना असते. म्हणजे काही नाही आवडलं, कुठली भाजी नाही आवडली किंवा अगदी कंटाळून दमून आलं आणि फक्त खिचडीसोबत घ्यायचं म्हटलं ना, ती एक वेगळीच फिलिंग असते. म्हणजे फक्कड बेत, पाऊस, खिचडी आणि त्याच्यासोबत भाजलेला पापड, एका बाजूला लोणचं. पण हां, ते कशा कशाचं आहे ते तुमच्या आवडीवर ठरणार. कधी लिंबाचं, कधी कैरीचं आणि बऱ्याच कशा कशाचं. त्यातलीच एक माझी भुली बिसरी आचार पद्धत म्हणजे आपलं ओल्या हळदीचं लोणचं. बरं, हे लोणचं सीझन संपत आला तरी मी बनवेन बनवेन म्हटलं आणि जमलंच नाही. पण आज मला बाजारात गेल्यानंतर सापडलं ते ताज्या हळदीचे छोटे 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 गठ्ठे. म्हटलं आज असे का होईना घ्यायचे आणि बनवायचे म्हणजे बनवायचेच. आणि त्याचाच हा सुंदर केलेला प्रयत्न. <laughs> कसं असतं ना, म्हणजे आपल्याला आठवण आली, आवडलं की साठवणीतला कुठला तरी प्रकार बाहेर काढायचा, पटकन जादूसारखा बनवायचा. नाही बनवायची तसदी नाही घ्यायची कारण हा वर्षभर टिकतो. आणि मग काय, छान एकदाच खाऊन टाकायचा पटापट. हळद घेतली आहे, लिंबू घेतलाय आणि 2 मिरच्या घेतलाय. हळदीला छान पाण्यात धुवून घ्यायचंय, लिंबही छान सुकवून घ्यायचे आहेत धुवून. आणि हो, याच्यामध्ये कुठेही आपल्याला पाण्याचा अंश ठेवायचा नाहीये, त्यामुळे धुवून आपली कलाकुसर दाखवण्यासाठी थोडंसं एडिटिंग करायला या गोष्टी केलेल्या आहेत. छान आपली हळद धुवून घ्यायची आहे, लिंब पुसून घ्यायची आहेत धुतलेली आणि मिरचीलाही छान सुकू द्यायचं आहे आणि कॉटनच्या फडक्यावर ते छान कोरडं करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हळद जर किसून केलेली आवडत असेल तर तुम्ही किसूनही घेऊ शकता, नाही तर त्याचे असे छान छोटे छोटे दाताखाली येतील असे तुकडे करायचे. आणि हो, मिरच्या 2 घ्यायच्यात किंवा तुम्हाला आवडत असतील तर जास्त. लिंबाचा रस ऑप्शन आहेच. आणि ओल्या हळदीचा फक्त सुगंधानेच माणूस इतका फ्रेश होऊन जातो की बाकी कशाचीच गरजच पडत नाही. म्हटलं चला थोडंसं का होईना बनवून बघूया. 2 मिरच्या, 2 लिंब आणि ही 150-200 ग्रॅम हळद असेल. छान कट करून घ्यायची आहे, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि छान काचेच्या बरणीत भरायचे. आता काचेची बरणीच का, प्लास्टिकचीच की नाही, तर आपण जे मीठ याच्यामध्ये वापरणार आहोत, जे मसाले वापरणार आहोत त्याचं कुठलंही रिॲक्शन होऊ नये म्हणून काचेची बरणी अगदी उत्तम.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर उन्हात वगैरे ठेवायचं असेल तर मग ते तापून त्याचं जे काही आहे ते त्याच्यामध्ये उतरू नये यासाठी सुद्धा. आणि हो, हळद ही उष्ण असते, त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही उष्ण पदार्थांचा उपयोग करायचा नाहीये. गरम कडकडीत तेलाचं मोहन वगैरे असा काहीही प्रकार करायचा नाहीये जर वर्षभर तुम्हाला टिकवायचं असेल तर. लिंबांच्या फोडी, मला रसच आवडतो म्हणून मी छान असे 2 लिंबांचा रस काढून घेतला आणि छान तो पिळून घ्यायचा आहे आणि तोही त्या फोडींमध्ये टाकायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ, आणि हो, लोणच्यामध्ये मीठ हे नेहमी वापरतो, त्यापेक्षा थोडं जास्त वापरायचं असतं, कारण आपल्याला तर वर्षभर टिकवायचं आहे. आता हां, टेस्ट चांगली झाली तर ते वर्षभर टिकणारही नाही आहे, पण तरीही कसं असतं ना, जिभेला जेवढं छान खारट, तुरट, आंबट जसं हवं तसं मिळालं की ते लगेच संपूनही जातं. शेवटी हातात बनवणाऱ्याची जादू असते, बाकी काही नाही. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय आणि 15 मिनटं, अर्धा तास, 1 तास, 2 तास किंवा अगदी तुम्ही रात्रीही बनवून मुरवत ठेवलं तरीही चालतं बरं का. आणि छान असं मिक्स करायचंय. तो जो सुगंध असतो तो आठवणींमध्येच असतो. उन्हाळा आला की या सगळ्या गोष्टी करताना जो फील येतो तो नेहमी फील करायचा असं मला वाटतं. आणि मुरवत ठेवलंय हे, त्यामध्ये मिरच्या मिक्स करायच्या आणि मग काय, रेस्टसाठी ठेवूयात आणि बघूयात अर्ध्या पाऊण तासानंतर. तोपर्यंत दुसरी कामं करून घ्या किंवा मग तुमची कामं असतील, फोडणीची तयारी असेल ते करून घेऊयात. आणि हा जो घमघमाट सुटतोय ना तो नाकात साठवून ठेवायचा आहे अगदी वर्षभरासाठी. मोहरीची डाळ घ्यायची आहे, माझ्याकडून थोडीशी करपली आहे आणि नंतर ती मी वेगळीही केली आहे. मोहरीची डाळ घेऊन तीही थोडीशी गरम करायची, कारण आपल्याला हे टिकवायचं आहे ना म्हणून. त्याच्यामध्ये थोडेसे, अगदी थोडे मेथीदाणे टाकायचे आणि हे छान गरम करून घ्यायचं आहे, त्यातलं मॉइश्चर निघून जाईपर्यंत. माझ्यासारखं करपवू नका बरं का. आणि मग हे एका प्लेटमध्ये काढून ठेवायचंय, म्हणजे कसं थंड होईल हो. आता तेलही तुम्ही 100-150 ग्रॅम वापरू शकता. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे मोहरी किंवा तुम्ही जे कुठलंही तेल वापरत असाल, खाद्यतेल, ते तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता.
छान कडकडीत गरम करायचं आहे, थोडीशी त्याची धास कमी होऊ द्यायची आणि मग वापरातलं आपलं छान लाल तिखट टाकायचं आहे, लाल मिरची पावडर टाकायची आहे कलरसाठी. हळदीचा कलर नॅचरल असतो, तो जाऊ द्यायचा नाही बरं का. हे सगळं छान मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एकदा घरामध्ये जो सुगंध सुटतो फील करायचा आहे. यार आपण 10 ते 12 किलो लोणचं केल्यानंतर कसलं भारी वाटत असेल ना या घमघमाटाने. असो. आणि हे सगळं छान थंड करून घ्यायचं आहे 2-3 तास बरं का. आणि ही जी हळद आपण मगाशी मुरवत ठेवली होती लिंबात आणि मिठामध्ये, ती आता छान मस्त खोलून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि मग काय ठेवून द्यायचं आहे. कितीही मोह झाला, कितीही काहीही वाटलं की नाही बाबा आता मला हे खायचं आहे, नो, याला छान मुरू द्यायचं आहे नात्यांसारखं. लगेच घाई करायची नाही कुठल्या गोष्टीची. हळूहळू जेव्हा उलगटत जातं ना त्यावेळेस खरी चव कळते नात्यांची, विश्वासाची. तसंच लोणच्याचाही प्रकार आहे. आणि मग हे सगळं टाकायचं आहे, ठेवायचं आहे मिक्स करून आणि 2 दिवस बरणी काही हलवायची नाही आहे. छान हे सगळं खुलून येऊ द्यायचं आहे, कारण हळद ही नॅचरल आहे, याचे बेनिफिटही खूप आहेत. हे तुम्ही चवीसाठी खाण्यापेक्षा मला असं वाटतं आरोग्यासाठी खाल्लं तर फार उत्तम. तर तयार आहे मस्त ओल्या हळदीचं लोणचं. आणि हो, हे विदाऊट फ्रीजसुद्धा टिकतं बरं का, फक्त पाण्याचा हात लावू नका. Okay, bye. आणि हो, काही टिप्स दिल्यात ते लास्ट कसं टिकवावं, खूप जास्त कसं टिकवावं. आणि हो, बरणी जरी छोटूशी असली तरी भरपूर क्वांटिटीमध्ये सुद्धा मी हे करणार आहे, पण सध्या मला मोह आवरला नाही म्हणून मी थोडंसं करून बघितले. समजलं?
तर हे बनवलेलं लोणचं किती दिवस टिकतं आणि ते टिकवायचं कसं? तर हे हळदीचं आहे, ऑब्व्हियसली ते खूप दिवस टिकणार आहे आणि त्यासाठी विशेष असं काही करायची गरज नाही आहे. पण तुम्ही जी बरणी वापरणार आहात ती बरणी अगदी प्रॉपर धुवून वाळवलेली किंवा सुकवलेली असली पाहिजे. या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठेही पाण्याचा हात नाही लागला पाहिजे. एकदा पाण्याचा हात लागला की मग कुठलंही लोणचं सुद्धा ते खराबच होतं. आता क्वांटिटी, तुम्ही म्हणाल की एवढीशी क्वांटिटी केली आणि कशाला ढीगभर ज्ञान देतीये, असं नाहीये. हे ट्रायल लोणचं आहे. खूप सारं लोणचं मी करणारच आहे मोठ्या क्वांटिटीमध्ये, त्यावेळेसही मी हा व्हिडिओ नक्की शेअर करेल. ॲक्च्युअलमध्ये मी ही हळद आहे ती मला पाण्यातली, मिठाच्या पाण्यातली हळद असते ती करायची होती म्हणून आणली होती. सो बेसिकली या सगळ्या गोष्टी वापरून तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. असंच मी लिंबाचं आणि मिरचीचं लोणचंसुद्धा ट्राय करणार आहे, ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तोपर्यंत बाय.